2019 ते 22मध्ये काही होर्डिंगसाठी त्या ठिकाणी महापालिकेने परवानगी दिली होती, परंतु 2022 नंतर यांचं नूतनीकरण आम्ही केलेलं नाही, कारण त्यामध्ये कुठल्याही याच्यामध्ये स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट आम्हाला आढळून आलेलं नाही आहे.
मुंबईमध्ये जे घटना घडली, जे हे होल्डिंग पडलं, त्यामध्ये अनेक नागरिक मृत्युमुखी पडले. त्यानंतर आपल्या लातूर जिल्ह्यातील प्रशासनाने त्याची दखल घेत अनेक कारवाया लातूर शहरामध्ये करण्यास सुरुवात केलेली आहे. त्याच अनुषंगाने आज आपण महानगरपालिकेतील आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांचे काही <clears throat> प्रश्न आहेत जनतेचे, ते आपण त्यांच्यापाशी मांडणार आहोत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं या सर्व होल्डिंग्स किती प्रमाणात आहेत लातूर शहरामध्ये व त्यावरती काय कारवाई होत आहे. सर, मला एक सांगा की लातूर शहरामध्ये आतापर्यंत आपल्या 2 दिवसापासून कारवाया होत आहेत, अनेक होल्डिंग्स काढण्यात आलेले आहेत, तर आणखीन किती होल्डिंग्स काढण्यात येईल?
आपल्याला माहीत आहे की घाटकोपरमध्ये जी अनधिकृत बॅनर आणि त्या स्ट्रक्चरमुळे जी दुर्घटना घडली त्या अनुषंगानं तात्काळ नगरविकास विभागाचे माननीय प्रधान सचिव यांनी महापालिकेला सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत की शहरामध्ये असलेल्या अनधिकृत अधिकृत ज्या काही होर्डिंग्स असतील, ज्यांचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी त्या ठिकाणी अवेलेबल नसेल, अशा सर्व स्ट्रक्चर्सवर कारवाई करून ते तात्काळ निष्कासित करण्यात यावेत. आपल्याला माहीत आहे की मागील 3 दिवसापासून लातूरमध्ये येलो किंवा ऑरेंज अलर्ट आहे. मान्सूनपूर्व पाऊस आणि वादळी वारा या ठिकाणी वाहतो आहे, त्यामुळं सर्वच जे काही होर्डिंग्ज आहेत या होर्डिंग्सचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट आल्याशिवाय कुठलंही होर्डिंग्स त्या ठिकाणी उभं राहू नये या अनुषंगानं आपण सूचना निर्गमित केलेल्या आहेत. चारही क्षेत्रीय अधिकाऱ्यामार्फत शहरातील जेवढ्या काही होर्डिंग्स असतील या सर्व होर्डिंग्स ज्याच्यामध्ये स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी प्रमाणपत्र नाही त्या काढून घेण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येत आहे. सार्वजनिक ठिकाणाचे जे काही होर्डिंग्स आहेत त्यावर महापालिका स्वतःहून त्या ठिकाणी कारवाई करत आहे आणि प्रायव्हेट ज्या बिल्डिंग्ज आहेत यावर ज्या काही होर्डिंग्स असतील त्या अनुषंगानं संबंधित नागरिक आणि त्या ॲडव्हर्टायझिंग एजन्सीनं 48 तासामध्ये ह्या सर्व होर्डिंग्स आणि स्ट्रक्चर्स काढून घ्याव्यात अशा सूचना आपण त्या ठिकाणी निर्गमित केलेल्या आहेत.
पण सर, काही असे काही आपले होल्डिंग्स आहेत की ते त्यांचे कर महानगरपालिकेला 2019 पासून भरण्यात आलेलाच नाही. आणि दुसरा प्रश्न असा आहे की नेमकं जे युनिपोल उभा करण्यात आलेले आहेत ते डिवायडरच्या सेंटरला उभा करण्यात आलेले आहेत, त्याचा भविष्यकाळामध्ये काहीतरी नागरिकांवरती एक अपघात होण्याची शक्यता जास्त मोठ्या प्रमाणात आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
महापालिकेकडे परवानगीसाठी त्या ठिकाणी एकही संचिका प्रलंबित नाही आजच्या घडीला. आपण जे सांगताय की 2019 ते 22मध्ये काही होर्डिंगसाठी त्या ठिकाणी महापालिकेने परवानगी दिली होती, परंतु 2022 नंतर यांचं नूतनीकरण आम्ही केलेलं नाही, कारण त्यामध्ये कुठल्याही याच्यामध्ये स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट आम्हाला आढळून आलेलं नाही आहे. दुसरा विषय जो युनिपोलच्या अनुषंगानं काही ठिकाणी खिळखिळे झाल्याच्या तक्रारी महापालिकेला प्राप्त झालेल्या आहेत, तर आणि तसेच काही नागरिकांनी या ठिकाणी निवेदनं पण महापालिकेला सादर केलेले आहेत.
संबंधित विषयाची सखोल चौकशी करून जी होर्डिंग्स ज्याचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी प्रमाणपत्र प्राप्त आहे परंतु तरीही नागरिकांची तक्रार आहे, अशा सर्व तक्रारीचं उपायुक्त प्रशासन आणि उपायुक्त मालमत्ता यांनी सदर एजन्सीला समक्ष बोलावून त्यांना नोटीस त्या ठिकाणी बजावलेली आहे. सदर होर्डिंग्स तात्काळ काढून घेण्याची सूचना त्या ठिकाणी केलेली आहे आणि सदर होर्डिंग्सचा जो काही त्या ठिकाणी बेस आहे या बेसचं परत स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी त्यांनी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजकडून करून घेणं अपेक्षित आहे आणि हे स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी प्राप्त झाल्यानंतरच त्या ठिकाणी होर्डिंग्स लावण्याची परवानगी देण्यात येईल.
तर नक्कीच सर, आता हे जर अनधिकृत अनाधिकृत म्हणता येत नाही, परंतु जर युनिपोलमध्ये काही त्रुटी आढळून आल्या तर ते युनिपोल हटवण्यात येतील का?
मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे ज्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत त्या अनुषंगानं उपायुक्त मालमत्ता या त्या ठिकाणी सखोल चौकशी करणार आहेत आणि त्याचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट ज्या याचे आपण फोटो काही ठिकाणी उखडल्याचं आपण त्या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे, तर त्याचं तात्काळ काढून घेण्याची सूचना आपण दिलेली आहे आणि स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट प्राप्त झाल्याशिवाय तिथं कुठलंही जाहिरात करण्यात येणार नाही या अनुषंगाने आपण आदेशित केलेलं आहे.
नक्कीच लातूर शहरातील अनधिकृत जे होल्डिंग्स आहेत ते काढण्यात येत आहेत व यापुढे हे काढण्यात येतीलच, परंतु लातूर शहरामध्ये या मान्सून अगोदर संपूर्ण होल्डिंग काढण्याचे आदेश किंवा जे कारवाई सुरू आहेत ते मोठ्या प्रमाणात दिसून येतील. मी Bedhadak आवाजसाठी शरद पवार, लातूर.